नाशिकच्या मालेगाव बाजार समितीत शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वैत हिरे यांच्या गटाला मोठा धक्का. मंत्री दादा भुसे गटाची सरशी मंत्री भुसे गटाचे चंद्रकांत शेवाळे यांची सभापतीपदी तर अरुणा सोनशकर यांची उपसभापती बिनविरोध निवड झाली. अद्वैत हिरे यांचे संचालक पद रद्द झाल्यानंतर ठाकरे गटाचे 10 संचालक मंत्री दादा भुसे यांच्या गटात सहभागी झाले होते. आज झालेल्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीत अद्वैत हिरे गटाचे संचालक गैरहजर राहिले. त्यामुळे शेवाळे व सोनसकर यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी भुसे समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत एकच जल्लोष केला. यावेळी मंत्री भुसे यांनी नवनिर्वाचित सभापती उपसभापती यांचा सत्कार केला.
आज सभापतीपदी निवड झाली, काय म्हणता?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या खुर्चीवर विराजमान झालो याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल 17 आहेत. 17 पैकी या ठिकाणी 14 जे होते तर या ठिकाणी ते हजर होते, 14 संचालक. आणि या 14 संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण 14 लोक जे होते, 14 संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं. या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ती आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहे आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ती सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी.